कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मगरपट्टा पुणे सोलापूर रोड येथील वैभव टॉकिज जवळील एका तीन मजली इमारतीमधील तिसऱ्या मजल्याला दुपारी 2 वाजता अचानक भीषण आग लागली. इमारतीमध्ये बरीच कुटुंबे वास्तव्यास आहेत. अचानक लागलेल्या आगीची कोणालाही कल्पना नव्हती. जवळपास असलेल्या नागरिकांच्या सतर्कतेमुळे इमारतीमधील लोकांना तत्परतेने खाली येता आले. आसपासच्या नागरिकांनी आरडाओरडा केल्यामुळे इमारतीमधील लोक जागे झाले. तिसऱ्या मजल्यावर दोन लहान मुले अडकली होती. अतिशय घाबरलेली मुले मदतीचा आक्रोश करीत भांबावलेली होती. नागरिकांनी समयसूचकता दाखवून दोघांनाही बाहेरील बाजूस चढून खाली घेतले. अचानक लागलेल्या आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. सदर आगीमध्ये तिसऱ्या मजल्याचे बरेचसे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. परंतु रस्त्यावरील प्रवासी आणि आसपासचे नागरिक या सर्वांमुळे इमारतीतील रहिवाशांना वाचविण्यात नागरिकांना यश आले. आगीचे लोट प्रचंड बराच वेळ फोफावत होते. दुपारच्या वेळेत झालेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काही कुटुंबातील सदस्य कामानिमित्त बाहेर होते, पण अडकलेले घरातील सर्व कुटुंबीय आज संकटात सापडले होते. परंतु रस्त्यावरील प्रवासी आणि जवळील नागरिकांच्या वेळीच दाखविलेल्या समयसूचकतेमुळे सर्वांचे प्राण वाचविण्यात यश आले. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.